मनमाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सालाबादाप्रमाणे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना मनमाड शहरतर्फे आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून माननीय बाळासाहेब ठाकरे यांची छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उभारण्यात आलेल्या भव्य प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या चांदवड रोड येथील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे जाऊन प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, सहसंपर्क प्रमुख अल्ताफ खान, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, जिल्हा संघटक नाना शिंदे, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, दिलीप तेजवानी, आझाद पठाण, वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख पिंटू वाघ, युवासेना शहराधिकारी योगेश इमले आदींसह शिवसेना पदाधिकारी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Manmad.